नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील बऊरवाडी या गावामध्ये चंद्रकांत तुकाराम म्हस्के यांनी मागील पाच वर्षापासून शेळी पालनामधनं कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत आणि या शेळी पालनामधून त्यांच्या कुटुंबाला आधार भेटत आहे. एक पाच वर्षापूर्वी त्यांचा एक अपघात झाला होता. या अपघातामध्ये त्यांचा हात आणि पाय निकामी झाल्यामुळं काय करायचं, नोकरीच्या मागे धावण्यापेक्षा त्यांनी सात शेळ्यापासून शेळी पालन सुरू केलं. आज यांच्याकडे पंधरा वीस शेळ्या आहेत आणि त्यातच बकरी ईदच्या दिवशी यांचा एक पंचवीस हजाराचा बोकड या ठिकाणी चोरून नेल्याची घटना घडली. तर अशा पद्धतीनं शेतीला जोडधंदा म्हणून दुग्ध पालन, यामध्ये शेळी पालन, पोल्ट्री, दुग्ध व्यवसाय याचा आधार घेतला जातो. पण बऊरवाडी मावळ तालुक्यातील जे शेळी पालन आहे, या शेळी पालनाचं त्यांनी जे नियोजन केलेलं आहे, साधारणतः दहा बाय वीसचं या ठिकाणी शेड उभारलेलं आहे. त्यामध्ये शेळ्यांना पाणी पाणी न लागावं यासाठी त्यांना वर आसरा केलेला आहे. यामध्ये नुकतेच काही शेळींनी पिल्लं दिलेली आहेत. तर या ठिकाणचे जे शेतकरी आहेत आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. बाबा, तुमचं नाव काय पूर्ण?
तुकाराम नामदेव म्हस्के.
बर, कधीपासून शेळी व्यवसायाला सुरुवात केला आणि किती शेळ्या आणल्या?
आता ब- दहा दहा आणल्या होत्या, दोन तीन झाल्या, चार पाच सात आहे.
हा, बर, यांच्या चारण्याबद्दल कसं नियोजन, यांच्या चाऱ्याचं नियोजन कसं करता, कुठून येतात?
चारण्याला काय डोंगराला नेतात, चारून बिरून आणतात, ते करून व्यवस्थित, बाकी काय नाही करून.
हा, बर, साधारण एक बोकड किंवा शेळी जी असते हे किती रुपयाला विकता आणि कुठं विकायला, काय इथंच विकायला येतं?
येत येते ती, पण अजून काही केलं नाही, आपली गेली नाही.
हा, अजून वाढवाच करताय?
हा, वाढवत बारीक बारीक अजून वाढवत.
बर, हा, काय सांगाल की हे जी रोटीवरची बोटी म्हणलं जातं ह्या शेळीला, की तुम्ही इतकी मोठी करतात पण त्याचा सांभाळ पण करावा लागतो आणि बकरी ईदच्या दिवशी तुमचं बकरं चोरीला गेलं, त्याबद्दल काय सांगाल?
आता काय सांगायचे, गेलं तर गेलं, आता काय करायचे, इलाज नाही त्याला.
बर, आजी, काय शेळ्या पालनासोबत कोंबडी पालन काय काय करताय आणि कुटुंबाला ह्याचा आधार भेटतोय, काय सांगाल?
आधार भेटावा म्हणून करतो की थोडा त्याचा हात गेल्यापासून मग त्याला आधार नाही कायचा, मग त्याला करतो आम्ही.
हा,
डोंगराला नेतो, त्याला चारून आणतो, घरी कुटी देतो, आंबण देतो थोडं थोडं.
काय सांगाल ह्या शेळी पालनाबद्दल? कारण कसं आहे, मराठी माणसांनी लाज आणि माज जर सोडली तर तो कुठल्याही व्यवसायामध्ये पुढे जातो. आम्ही मागच्या वेळेस येलघोल ह्या ठिकाणी गेलो होतो, तर नरेश भरणे नावाचा जो मराठी युवक आहे त्यांनी डुकरं पालन करून वार्षिक बत्तीस लाख रुपये कमवतो. आज तुमचं शेळी पालन आहे, एक शेळी नाही तरी पंधरा वीस हजारापर्यंत जाती चांगली सांभाळलेली, तर काय सांगाल या शेळी पालनाबद्दल? काय नाव तुमचं?
माझे नाव स्वाती नंदू म्हस्के. अ, आणि आम्ही शेळी व्यवसाय करतो. आता कसं भाऊंला आता काम होऊ शकत नाहीये आणि त्याच्यामध्ये आम्ही घरातली सर्व मिळून त्यांना पण साथ देतो, प्रतिसाद देतो. आणि शेळ्यांना आपलं अ, जे काय त्यांचं जे खाणं असतं ते आम्ही संध्याकाळची कुटी वगैरे देतो त्यांना. आणि सकाळचे ते आपले लवकर सोडतात, दहा वाजता सोडतात अ, तर चारायला, तर ते तीन वाजेपर्यंत घेऊन येतात. आणि त्याच्यानंतर आता लहान लहान लेकरं आहे बाबा, त्यांचं शिक्षण वगैरे त्याच्यातून आम्ही समजा जर झालं त्यांचं मान किंवा मोठ्यांले आता होत चालतच आहे, त्याच्यामध्ये जर काही जर एखाद्या वेळ शेळी वगैरे गेली तरी त्यांचा शिक्षणाचा मुलांचा खर्च वगैरे ते स्वतः करतात. आणि आता या प- मोठी मुलगी त्यांची तेरावीला आहे, तरी पण ते आपले ग्रामपंचायतीमध्ये पाण्याचं त्यांनी हे घेतलेले आहे. आता पाणी बिणी पाणी सोडण्याचं काम करतात, पाणी बंद करणे, पुढं लाईट बिल हे करणे, आपले छोटे छोटे व्यवसाय करतात आणि त्याच्यातून त्यांनी आपलं घरकुल वगैरे चालवतात.
सोडण्यात.
घरातलं म- काय मानधन येतं बाबा त्यांना थोडेफार, तर ते पोरांची फी वगैरे त्याच्यामध्ये ऍड करून आपले करतात ते छोटंसं. आम्ही पण त्यांना सहकार्य करतो.
अं, साधारण ही शेळी जी आहे अं, किती महिन्यामध्ये पिल्लू देते?
हे ब- सहा महिन्यात.
सहा महिन्यात. आणि विक्रीसाठी क- किती दिवसांनी येते?
हा, विक्रीसाठी आता वैसे ब- बारीक बारीक आहे, वर्षांनी दोन वर्षांनी हे करणार.
अं, काय शेळ्याविषयी काय सांगशील? तुझ्या घरी शेळ्या आहेत की कधी चारायला?
मोठे पप्पा रोजचे चारा नेते त्यांना रोजचे डोंगरावर व सकाळपासून बारा वाजता नेते, अजून दोन तीन वाजता आणते मोठे पप्पा त्यांना.
बर, काय नाव तुझं?
शेंगदाणे.
दुर्वेश.
बर. अं, शे- शेळीचं दूध जे आहे हे बारा वनस्पती खाल्लेली शेळी असते आणि त्याच्यात दूध आयुर्वेदिक असतं. दुधाबद्दल काय सांगाल? घरी वापरता, इतरांना विकता का?
घरीच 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 वापरत, देत नाही, घरीच वापरत.
हा.
दोन दोन लेकरं असलेले कधी पावशेर पावशेर आपला हातपाव काढायचं, कसं वाटत.
तर मावळ तालुक्यातील काही युवक हे नोकरीच्या मागं धावतात आणि दहा पंधरा हजार रुपये त्यांना मिळतात, पण अनेक जण लाज आणि माज विसरून उद्योग व्यवसायाकडे वळतात. आज शेळी पालनाचा हा जो व्यवसाय आहे, या म्हस्के कुटुंबियांचा जो व्यवसाय आहे की एक दहा शेळ्यापासून सुरुवात केली, आज वीस पंचवीस शेळ्या त्यांच्याकडे झालेल्या आहेत आणि या शेळ्याची जी पिल्लं असतात ही पिल्लं विक्रीतनं कुटुंबालाही आधार भेटतो आणि वार्षिक न- ला- लाखभर रुपयाचे त्यांना उत्पन्न भेटतं. पण यासाठी कष्ट जे आहे या शेळ्यांना चा- चारण्यासाठी कुठे नेतात?
चारण्यासाठी डोंगराला.
हा, डोंगराला कोणकोणते वनस्पती खातात, गवत खातात?
वनस्पती गवत खात्यात, झाडपाला खात्यात, सगळे खात्यात.
तर अशा पद्धतीनं हा जो शेळी पालन आहे, शेळी पालन छोट्या जागेमध्ये करता येतो आणि यामधनं दूधही भेटतं आणि शेळ्याच्या ज्या लेंड्या असतात त्याचं जे मूत्र असतं हे झाडांसाठी फार पोषक असतं. जर सेंद्रिय शेती करत असाल तर हे खत झाडांना वापरणं फार महत्वाचं असतं. या ठिकाणचे हे जे नुकतेच जन्मलेले काही करड जे छोटे पिल्ल आहेत हे सहा महिन्यांनी विक्रीला ये-, विक्रीला येतात आणि पावसाळ्यामध्ये ह्यांची विशेष
आणि आम्ही हे ना स्वतः आम्ही बांधलेलं आहे लहान लहान लेकरांना घेऊन किंवा ह्याचं काय गोठा बिठा आम्ही जो शेळींसाठी बांधलेला आहे सेड, आम्ही स्वतः या लहान लेकरांना घेऊन मोठाली माणसं आम्ही स्वतः घरगुती केलेला आहे हा तयार गोठा सुद्धा. त्याच्यामध्ये आम्हाला काय म्हणजे काय एवढं हे नाही, इन्कम सुद्धा नाही भेटत, पण थोडंफार बाबा सरकारने पण आम्हाला द्यावं, आम्हाला ही विनंती आहे सरकारकडून.
तर या ठिकाणी शेळ्यांना थांबण्यासाठी फळ्या टाकून एक बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. आणि या कोणत्या जातीच्या, म्हणजे महाराष्ट्रामध्ये उस्मानाबादी आहे, बिट्टल आहे, तर हे कोणत्या जातीच्या शेळ्या आहेत काय सांगाल?
शहराचं काय सांगता यायचं पण पण आता क- कसं वाटत?
म्हणजे महाराष्ट्रामध्ये नेकनूर शेळी जी लांब कानाची असते, आता सध्या बिट्टल शेळी जी आहे ही सर्वाधिक प्रसिद्ध झालेली आहे. अनेक शेळ्यामध्ये अनेक जाती आहेत, पण ज्या जास्त नफा देणार देणारे आहेत. एक शेळी साधारण एका वेळी किती पिल्ले देते?
दो- क- दो- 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 दोन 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 देते सामान.
साधारण एक दोन तीन पर्यंत पिल्ले दिली जातात ही करड आणि मोठी झाल्यानंतर विकली जातात.
बारीक पहिल्या रोजाची ती एकच घालती, नंतर मग दुसऱ्या पिढीला दुसऱ्या पिढीला दोन दोन घालतात. अशा त्या असतात, असते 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 वाढत. आता बा नवीन बारीक असेल ती पहिली जोडी एकच घालती, नंतर आता मोठी वाढ झाली तिला की नंतर दोन दोन घालतात.
तर चंद्रकांत तुकाराम म्हस्के यांचा हा शेळी पालन आणि या शेळी पालनामधनं कुटुंबालाही आधार, कारण त्यांना अपंगत्व आल्यानंतर करायचं काय, त्यासाठी त्यांनी शेळ्या घेतल्या आणि ह्या शेळ्यामधनं कुटुंबाला आधार आणि मुलांचं शिक्षण, घर चालवण्यासाठी त्यांना एक भक्कम असा आधार भेटलेला आहे. हे जर मोठ्या प्रमाणात केलं तर आणखी जास्त नफा भेटू शकतो. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.